Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यात येत असलेल्या वेलतुरा गावात काल रात्री दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीदरम्यान बँडवर गाणं लावण्याच्या कारणावरून दोन गटात राडा झाला. त्यानंतर या राड्याने रूपांतर हाणामारीत झाले. यामध्ये दोन्ही गटाकडून एकमेकांवर लाठीकाठीने मारहाण केली तर दगडफेक झाल्याची घटना घडली आहे. यामुळे गावात एकच गोंधळ उडाला होता. घटनेची माहिती मिळताच हिंगोलीचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, स्थानिक गुन्हे शाखा सेनगाव पोलिसांनी वेलतुरा गावात भेट दिली आणि कोणत्याही अफवांवर विश्वा- विश्वास ठेवू नये, शांतता ठेवा असं आवाहन पोलिसांतर्फे करण्यात आलं होतं. दोन गटात झालेल्या हाणामारीत दोन्ही गटातील वीस ते पंचवीस जण जखमी झाले होते. त्यांना रात्री सेनगाव तसेच हिंगोली येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. वेलतुरा गावात पोलिसांचा मोठा फौजफाटा असून गावात तणावपूर्ण शांतता आहे. रात्री दहा वाजेच्या सुमारास दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीत बँडवर गाणे लावण्याच्या कारणावरून आधी दोन गटात राडा झाला होता. त्यामध्ये एकमेकांवर काठ्यांनी मारामारी झाली तर दगडफेक झाली होती. यामध्ये दोन्ही गटातील वीस ते पंचवीस जण जखमी झाले होते. सध्या येलतुरा गावात पोलिसांचा मोठा बंदोबस्त असून या गावात नागरिकांना विनाकारण फिरू दिलं जात नाही, तर पोलीसही वेलतुरा गावातील परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. तर आतापर्यंत पोलिसात कोणताही गुन्हा नोंद झाला नसून पोलिसांतर्फे गावकऱ्यांना शांतता ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट आरोही जाधव, सेनगाव, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.